ते का नाही काकीकडे सहज काकीला माहिती असायचं ना, म्हणजे मी काय पण मागायला जायची ना कधीतरी, म्हणजे असं वेळ भेटला की दूध पण चालू असायचं, लगेच द्यायचे मला काय पण, म्हणजे असं दुधाचा रतीप होता ना, नारळ वगैरे कुठं काय सीताफळ ही अशी द्यायची लगेच ते.
हम्म. अनुजाची मम्मी बरं का मैत्रिणींना. हा हा हा.
घरचं आहे म्हणून देत माणूस नाही का?
ते काय तो का लसणाच्या दोन जुडे आणल्या त्या.
बघितले बघते का काकीला पण.
गेल्या बारण्या दिल्या होत्या.
हो, गेल्या वेळेस काकींचा गावरान लसूण बघितलं आणि एका दादाने, सोमेश्वरचे दादा पुण्याला येतं आणि मला म्हणले अख्खा गावरान लसूण आहे. मग मला लगेच लसणा चटणीची एक किलोचीच ऑर्डर टाकली दादांनी. मला म्हणले मला लसूण चटणी पाहिजेत.
हो तुम्ही मला म्हणला की पलू मला काकी तसंच लसूण दिलाय अगं, म्हणलं असू द्या, म्हणलं त्याला काय होतंय.
हा हो. आणि काकी मला म्हणतात त्या मसाला मनीषा कसलाय काकी
मसाला लय सुपर आहे.
आवडतोय ना व?
हम्म, खूपच छान. हॉटेल मधल्या सारख्याच भाज्या होत्या.
मनीषा ताईचा स्वभाव लय ब्रँड आहे, खतरनाक आहे. होय काकी? स्वभाव लय ब्रँड आहे.
चहा ह्या कधी प्यायच्या?
आमच्या मामी आल्या डाळ डाळ आता देते सगळ्यांना डाळ दळून.
दे बाया आजच्या दिवस शेवट.
आता काय रोज दिन बाया, नाही काय अडचण.
परत तुझ्या मिरच्या सांडगं आले मग आमचं घालाव का तुझं बघाव.
सांडगं करावं लागते ना व, दोन तीन दिवसांनी करावं लागते.
दोन तीन दिवसांनी.
लसूण कसा गेलाय वाऱ्याने साऱ्या रानात. दे इकडं.
माहीने आता एम एस धोनीची बॅटिंग आहे.
एवढा सोलला हो का, चाकूच घेऊन बसली मैत्रिणींनो.
चाकू दे.
चाकूनी सुलती, हाताने सोलत नाही.
दोन मिनिटं दे ग मम्मी, दोन मिनिट.
आणि लय ताईसाहेब मला म्हणते त्या की अगं अक्का ह्याला तू उन्हात वाळाय टाकत जा मग बडवत जा, पण ओल्या लसणाला कुठं टाकलं तरी काय उपयोग नाही, ह्याला हाताने सोलावं लागतो. हो का शेंडे आलाय आमचा, बसलाय मॅच बघत.
हम्म आलोय.
आता हे उद्याच्याला काम करायचंय ना. <laughs>
ओके.
सीएसके फायनल असतो.
त्याच्याबरोबर गप्पा मारत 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 मैत्रिणींना एवढा सोलला ग.
हम्म.
काय म्हणतो मग, कसं चाललंय कुरड्या पापड्या भातवड्या?
काय नाही आलोय. एक नंबर चाललंय, मस्त चाललंय.
<laughs>
आलोय बुकळाला घेऊन, चल म्हणलं दोन दिवस तू पण राहशील एक दिवस.
आली ती यायची इकडं मगाशीची आलती पण गेली. तिला मग व्हिडिओ काढायचा होता पण लाईटच नव्हती मगाशी.
हा. हा.
तिला म्हणलं काढ परत ना.
हम्म.
मग गाणा पण लागतोय सोलू. बाळा तू नको लागू सोलू. लाल झरत लसूण आहे बघा. तुम्हाला काय ग मैत्रिणींनो, बाकीचे लोक हाय असंच कुठून देते ती, पण हो का तुमच्याकडून मी पैसे घेते त्याच्यामुळं डोळ्या अंधारी कमन तसं द्यायचं, मग देव माझी परीक्षा बघन ना, म्हणून मी आपली बसती सोलत.
ओके.
आता ही मी जवळजवळ दुपारपर्यंत काम केलं संदीप, एवढ्याला ना दुपार गेली असती माझी, कवापासून बसली मी, कंबरनं कंबर गेली माझी.
ओके. ओके. गावरान लसूण.
आणि गावरान या गावरान गावरान ठीक आहे हे सगळं हो का गेलं ना वाऱ्याने तिकडं. <laughs> ती ही चाळीस गावच्या ताईसाहेबांना पाठवायचं आहे, ऑस्ट्रेलियावरनं ते चाळीस गावला आले ते त्या, आज त्यांची ऑर्डर पडली मला, त्याच्यामुळं मग त्यांना ही पाठवायचं आहे मला उद्याच्याला.
हम्म.
आणि बाकीच्या ताईसाहेबांच्या बी आहेत की, एका ताईसाहेबांची तर सव्वा किलोची, अर्धा अर्धा किलो दोन आणि पावशेरची एक आहे, म्हणून आपलं उद्याचं काम आजच करायचं. सासूबाई आल्या, अरे सासूबाई आले की.
आता गणू मला रात्रीच बोलवाय आलता, बाई आता घरी कधी यायची ग?
अगं म्हणला म्हणला मुदाम घरी येत नाही आपल्या, म्हणला तिला वाटतं म्हणला पुरगी मागन मी रात ताटती म्हणला ताटती लय पुरी भारी झाली.
नाही का
अयो, तिकडं कोण कोण गेलं?
का रे?
नाही का नाही आली काल आपल्या घरी?
कालच बोलवाय आलता पण उशीर झालता.
आल तू गेलत का नाही शाळेत ना आले आले बोलवाय जावं लागतं तरी येत नाही बघ.
येच
या आम्ही बसलोय.
असू दे, बोलवायला आलता काल.
आहा, मागं.
अरे आले नाही वय म्हणला घरी.
मला म्हणलं बाई कधी यायची घरी.
बघ की र बाई येतच नाही.
बालीचं काय चाललंय?
बालीकडं आता आ स्वयंपाकाची बारी दोन दिवस झालं बाली करते आमची स्वयंपाक.
बाले काय मग फरमाईश काय काय घेते आता? फरमाईश काय काय घेते?
<laughs> मटण कर हे करायचंय का आणायचं का?
नाही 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 काय नको.
तिकडं अनुष्का अनुष्काने आंघोळ केली.
मी म्हणलं आज आणावं. बस चक्कर ग बाया मैत्रिणींना दीदीकडं माझ्या दोन दिवस झालं.
होय. अनुष्काने आंघोळ केली.
हा काय रे
आवडतंय, कॉलेजला जाते, कॉलेजवर येते, कुरिअरला जाते.
आवडतंय म्हणजे काय, तिला मी तिला मी सकाळचं ह्यांच्या पुरतंच खायला लावते आणि बाकीचं ताई आल्यावर करतात की ग. रात्री जाताना स्वयंपाक करून घ्याल ते.
काय करते?
सोयाबीनची भाजी करते. चक्कर बायला बस.
नको, छान छान पिऊन आले.
का ग काय म्हणतात मग कुरड्या
एक नंबर छान वाटते की.
कसं वाटतंय? पैसा यायला लागला किती छान वाटतं बघ बरं. कष्ट पण त्याला पैसा पण किती येतो,
हो पैसे येतात पण कष्ट पण तसं आहे ना.
पण लाईफ टाईम झालं का नाही का बंद पडन?
नाही आपण थोडीच पडू देऊ.
आणि मग <laughs> तर मला त्या खरवडीसाठी फोन आलता का परवा दिवशी ताईसाहेबांचा एका काल परवा, मग त्यांना नंबर पाठवलेला तुझा. त्यांना असं चणचणीत खारवड पाहिजेत. मला म्हणले मला म्हणले मी म्हणलं तुम्हाला कसं पाहिजेत, म्हणलं चणचणीत. म्हणलं मग करा फोन अश्विनीला.
हम्म.
ये किती काम ग अश्विनीला, हे तर आलंय तरी सुख नाही. आम्ही बघतोय तुला येत आहे का पॅकिंग करायला. तिला म्हणलं आली तर तेवढं मला पॅकिंग तरी करू लाग.
होय का?
तर मैत्रिणी तुम्ही म्हणतात मी काय चिटकावाय चाललंय, काय चिटकावते का अशी पोस्टातले मसाले आहेत मैत्रिणींना.
मसाला आहे मसाला पोस्टातला बॉक्स मध्ये चाललंय पॅकिंग.
चांगली पॅकिंग करते की थोडा तू.
मग तर सवय झाली आहे.
वा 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 माझ्यापेक्षा भारी केलंय पॅकिंग हो का. एक किलोचं त्याला लाव. तर हे जे पोस्टाने कुरिअरनी जात नाहीत ना, हे आहे उरणच्या ताईसाहेबांचा एक किलो. दररोज दोन तीन दोन तीन असतात मैत्रिणींना. श्रीगोंद्याच्या ताईसाहेबांचा ताईसाहेब हो का, हे एक श्रीगोंद्याच्या ताईसाहेबांचा आणि हा आहे पाथर्डीच्या ताईसाहेबांचा.
तीन आहेत. आणि अजून एक आहे बरं का, अजून एक आहे ताईसाहेबांचा, पण तो आता त्यांचा लसूण टाकायचा आहे. तो लसूण कुठे गेल्या अनुश्री ताईसाहेब? हो का, ह्या ताईसाहेबांचा, ही रत्नागिरीच्या ताईसाहेब आहे त्या, पण त्यांचं लई आहे. डिंक लाडू एक किलो, जिरं एक किलो, मटकी डाळ एक किलो, मटकी एक किलो, लसूण एक किलो या असं. ह्या अशा ऑर्डर असतात मला मैत्रिणींना. आता ही जयश्री ताईसाहेबांचं आज टाकायची आहे. मसा हळद पाचशे ग्रॅम, मसाला पाचशे ग्रॅम, सांडगं पाचशे ग्रॅम, पावशेर लसूण चटणी, पावशेर मिरची पावडर, एक किलो शेंगदाणे लाडू, एक किलो डिंक लाडू. ह्या मोठ्या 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 मोठे ही दोन किलो लसूण, ही हळद एक किलो, आज हळद दळायची आहे. ही तर लसूण एक के जी. ही ह्या ताईसाहेबांचं ही पाचशे पाव सव्वा किलो मिरची पावडर, सव्वा किलो लसूण चटणी, सांडगं एक किलो, धना पावडर पावशेर. ह्या ताईसाहेबांचं काय आहे, असे ऑर्डरी पडतात. तुम्हाला मी दाखवते का म्हण की तुम्ही बी अशा टाकता. मिरची पावडर अर्धा किलो, धना पावडर अर्धा किलो, मसाला अर्धा किलो, हळद अर्धा किलो, सांडगं अर्धा किलो, डिंक लाडू अर्धा किलो, गावरान लसूण एक किलो, सांडगे एक किलो, शेंगदाणे लाडू अर्धा किलो, डिंक लाडू अर्धा किलो, हळद एक किलो, अर्धा किलो धना पावडर, सांडगा. अश्विनी तुझ्या पण अशाच पडतात का?
हो, लय लांब लांबचे येतात त्या.
ही अशा तुम्हाला सांगते, एका एका ताईसाहेबांच्या पाच पाच हजाराच्या ऑर्डर असते त्या.
असतात.
एक असं पडलं बाया सगळं खाली, थांबा हे होते ते अर्धा किलोचं आहे आणि अजून एक किलोचं एक.
हम्म.
पोस्टाने काय आहे ना दुकानात अजून एका ताईसाहेबांना ते येणार आहे त्या महिला हॉस्पिटलला, तर हो का दुकानातलं एक दिलाय अजून.
काय मोबाईल काय चालू करते? मग मटेरियल संपलं मित्रांनो, मटेरियल संपलं. दुपार एक वाजाय, एट क्लोज. हा, याला माझं दहशत.
मग दुसरा कालवा चाललाय, चार दिवस झालं.
चल.
आमचं काम कधी करणार, आमचं काम कधी करणार आहे?
हा ऐकी ऐकी, चाळीस ऐकी, चाळीस हजाराचं मटेरियल.
मटेरियल किती? तीन पायपा.
माझं काम गाव करायचं आहे, नाही तर मी दुसरा माणूस लावेन. माझं काम गाव करायचे, मी दुसरा माणूस आहे. आणि मग बर पन्नास हजार पण संपलं ना,
चाळीस हजाराचं नाही, पन्नास हजार गेले त्याला.
मटेरियल संपून गेलं, संपला विषय.
संपलं ना. आम्ही काय करू आणखी तीस हजाराचं आणायला लागतंय.
गेलेत की आणाय लावलं की नवऱ्याला, तुला काय काम आहे तवा?
आम्ही बसून राहतोय ना, आम्ही हाजरीचा गडी.
असं तर आम्हाला परवडत नाही, आम्हाला परवडत नाही.
पिसूळ आणलाय मला असं. अहो पावणे पाच लाख रुपये गेले तर काय दिस
अं, तुला काय वाटतं? अं, तुला वाटतं की फार्म हाऊसला काय खर्च झाला आहे?
तर काय वन बी एच के फ्लॅटच झालाय, माझं तर डोकं चाला नाही. आता का हे टोपा हे पोटमळ्यासाठी आणल्या. आता मी काय म्हणलं होतं, इथून इकडं मागचंच करायचं, तर हो हिथं बी नवऱ्याने पायपा जोडायला लावल्या. नुसतं मला असं पोत्यावर आणलंय पार ह्यांनी.
काय करणार, काम करायचं म्हणजे.
अरे पैसे दिलं मटेरियल आलायला, मग तुळसच घेऊन आलं.
असं दे तुळस
बरं तुळस बी महत्वाची, पण स्वतः आणावं ना पदर व्हायचं, खर्च करावा ना थोडासा तरी. हा कशाची पैसेवाली काय मैत्रिणींना हो का.
हाय तू पैसेवाली म्हणून झोपतो.
ही आणि तपलं बी ठुलंय बरं का, अख्खं घराचं काम झालं तर त्याचा बॉक्स ठुल्यात आणि माझा बॉक्स ठुल्यात इथं.
पण मला ती येतच नाही ना.
येतच नाही मग कोण करायचं ते. ही काढला कसा बुजावला या हो
कुठं ते येत नाही का?
ती बघ बघत होती येत.
काय.
बघत होतो कसं होतंय, जमतंय का, पण नाही जमलं बरं ठेवलं बरं.
आता ही लावलंय अजून दाजींना आणायला. तर तुम्ही म्हणता ही कशासाठी का, तर ही पोटमाळा मिरच्याची पोती वर हा
मिरचीची पोतीवर एकदाच वाळवून ठेवायची. हा, त्याचं पावसाळ्याचं पावसाळ्यासाठी आपलं स्टोर रूम केलं आहे ना.
स्टोअरसाठी
स्टोअर करायचं. आणि कौल जर गळायला लागलं का नाही येत आहे मिरच्यातनं खाली पाणी.
तर माझ्याकडे
Bye bye.
चालतंय. तर मित्रांनो चहा नाही काय नाही सकाळ आणि तुम्हाला कुठे कप दिसतोय का? आणि व्हिडिओ आला असता मित्रांनो ह्यांचा चहाचा पण.
मी घरीच नव्हती, तुम्हाला मी दाखवते, थांबा मी धावते.
हा.
खाली पडली हो का, माझ्या हातात चावी आणि मी गेली होती बँकेमध्ये. उन्हाकाराची व पाय पळती, आता काय करू,
चहाला साखर आणण्यासाठी ना
चहाला साखर नाही काम होत मला, गोळ्या चालू इथं खायला.
आता तुला गोळ्या गोळ्या कशी दिला बीपीचा का?
जेवढं माणूस बिजी तेवढ्या गोळ्या बिजी. जेवढं माणसाला काय म्हणतात ना सगळ्या जबाबदाऱ्या पेलायच्या सोप.
पैसे तर तुझ्या ह्याच्यात काहीच नाही का?
आ
बँकेत काय केलं येत येताना एक किलो साखर आणि दहा रुपये चहा पावडर आणली ती येताना चहा करायसाठी.
पैसे बँकेत जाऊन काय केलं? हा?
त्यासाठी बँकेत गेली,
अहो मी फार पोत्यावाली,
फक्त
त्यासाठी बँकेत गेली.
खर्च करून करून कटाळा आला.
जे जिच्या खिशात जर पहिल्यापासून लय पैसे गावत असतात ह्याच्यात पर्समध्ये, तिच्या पर्समध्ये
पहिलं माझं फोन पे नव्हतं म्हणून माझ्या पर्समध्ये पैसे असायचं.
चिचुक
चिचुकं लागतात मला खायला.
चिचुक खा खा आता चहा नाही ना चिचुक तरी खा
तुला पैसे नाही बाहेर.
ते म्हणता ना का तुला कशाचं व्यसन आहे, तर मला चिचुकं खायचं, तो का कडाकडा वाजवायला लागला.
जरी
राजकोटला गेलती त्यावेळेस तिथं जेवण केलं ना हॉटेलमध्ये तर चिचुकं देतात, म्हणून मग ती एकदाच वंजळ भरून आणलेलं. त्याचं कधी ते
आला मग चिचूच चिचुक काय जाऊ काय तिकडे राजकोटला?
टरकनीच जायचं घेऊन.
हम्म? लय होय चिचुक.
असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आलंय हो का इथपर्यंत. आता बघू बा, आता पोटमाळा आज टाकून होते ना, आता राहिलेलं बांधकाम एवढ्या दोन तीन दिवसात करून घ्यायचं. माझं थोडंसं बिल जमा व्हायचं राहिलं होतं, पण माझं बिल काय जमा झालं नाही. थोडं काही स्कीम असते त्या स्कीमांच्या माध्यमातून चाललेलं काम होतं, पण तिकडे ती हो स्कीम जमा नाही तर नाही हो म्हणून बाई म्हणलं आपलं घ्या काम करून. ह्याला ह्याच्यासाठी काय अजून कुठला रुपया जमा झालेला नाही. माझं ही काय चाललंय ते आपलं पदरणीत चाललेलं आहे. हळूहळू हळूहळू सांगन तुम्हाला पुढं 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 काय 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 गणित आहे ती.
कुठं गेलं चिचुक?
सरकारचं खातं सव्वा हात रीत पैसे येते आणि पैसे येते आणि करून बांधकाम केलं, अख्खं बांधकाम झालं तरी पैसे आले नाहीत.
माझ्यासारखं घरकुल यायचंय घरकुल यायचंय.
ह्याला ह्याने घरकुलाचं स्कीम घरकुल घरकुल आणि घराची स्कीम अख्खं घर झालं तरी ह्याला उलट ती न्याला घंट्याला ठुला घाण आणि ते घंट्याला तिकडंच.
सोडवला का तू?
घरकुलं की
हा झालं. तो काय ते बँके पुण्याच्या बँकेत ते बे घराचं घरासाठी त्यांनी प्रकरण दाखल केलं म्हणून त्या माणसाला पैसे द्यायसाठी गळ्यातलं गाण ठेवलं. गळ्यातलं तिकडंच, बँकेची फाईल बी तिकडंच आणि ते माणूस बी तिकडंच. त्याच्यापेक्षा ती पदर केलं त्यांनी. झालं का नाही पदर? मग तसं बघा हे बी झालं आमचं. असू दे, हळूहळू हळूहळू. काय म्हणतो मग खाची चुक
संपले आता मटेरियल.
झालं बया. लय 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 ताण आहे होय ना बाबा.
हम्म.
संधी पण दोघं जण आहे ती म्हणून मी भेट नाही. केलं की लेकरांनी सगळं काम.
हो का?
आम्हाला तर असं उलट.
का काय गं झालंय बाया मोबाईलला? थांबा गं मैत्रिणींना. नाही मोबाईल चांगला आहे. या चहा घ्यायला उन्हा करायचा चहा प्यायचा आहे आणि कोणाला प्यायचा आहे ते दाखवते तुम्हाला. मी पत्तं लिहित होते बघा इकडं. माझा आपला अभ्यास चाललेला असतो रोज. मी अभ्यास करते होय ताय. इकडं नाणींच आज म्हणे नाणी म्हणले असत्याने मनो आकानी हे नाही काढला होय नानी.
चहा अगदी गोड झालेला आहे. हो.
तुम्ही म्हणला ना चहा का?
आज मनीषा व्हिडिओ काढला नाहीये.
आज मनीषा ताईचंच काम चाललं होतं. आज उन्हाकाराची जाऊन आली बारामतीला बँकेत. ह्याच्यात ऊन नुसतं कार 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 करतंय. लय गुड केलाय
काय माहित नाही.
सँड्या चागी तो का तिकडं चाललंय काम. काय झालंय काय नको उन्हाने खराबतंय काय नको चित्र.
मला नाही दिसत म्हणतो तुमच्याकडे आणले.
बारीक बारकी पण दिसत.
हा, झालं झालं झालं.
पळत पळत येते त्या मैत्रिणींनो. हिथं हो का, हिथं हळकुंड फोडल्यात हळदीसाठी. ते वाळावली अगं त्याच्यामुळं ना थोडी पांढरी दिसायला लागली. पण हिथं वा पिवळी सिपत इथं पिवळी झरत हो का.
हळद होतात ना पिवळी.
इथं नाणी शेंगदाणा बा शेंगदाण्यातलं नाणी खडं बघते ते द्या इकडं.
अंडाळीला दिसत नाही
<laughs> आमच्या नाणीला द्यावं लागतात बाया बघून.
नाही बाई, एखादा खडा येड वाकड घाण घेऊन घेऊन.
आज शेंगदाण्याचं लाडू जरा जास्त करायचे इथं दोन किलोचं इथं. दोन नाही नाणी अडीच किलो इथं एवढ्याच होते ना.
आणि आहेत शेंगदाणे घरात म्हणा, पण चांगली मी गुळ फोडायला चिकट फिरून मी आणलं होतं.
हम्म असू दे.
ते बदाम बारीक करायला.
लाडूला मालकीन दुसऱ्या बसल्यात बघा. हे चालले शेंगदाण्याचे लाडू बांधायचे. आज घमेला भर लाडू बांधायचे होय नाणी.
म्हणून म्हणलं तळून घेते मग.
दोन गाम्याने ती एक गाम्याला एक गाम्याला दोन.
<laughs> ही बी घमेला बांधायचं आणि ही बी घमेला बांधायचंय. माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांचं राहिलं होतं ना टाकायचं त्यांचं आज सगळ्यांचं लाडू बघा.
हा, काजू बदाम खोबरं घेऊन.
ही बदाम इथं त्यातमध्ये डिंक घेतलाय. तिकडं ती बदाम इथं
झाले येऊ का?
त्या का तिकडं खसखस आहे.
हो, झाले येऊ का?
तुम्ही म्हणला असाल लाडूचं काय झाला का? अहो लाडू बी करतोय की, पण वेळ मिळाना दाखवायला. माझं चाललंय गिरणी ते दळायचं. सगळं संपलंय मैत्रिणींनो, हो का. मिरची पावडर मसाला दिलाय बनवायला, एवढाच राहिला या. सांडगं संपत आलं, एवढंच राहिल्यात, परवा दिवशी करायच्यात, परवा दिवसपासून. मिरची पावडर एवढीच राहिली या, उद्या बनवाय द्यायची या. तुम्ही म्हणत असाल माल कुठे ठेवते आका तू, तर माल इथं ठेवला जातो सगळा. धना दळाय टाकलं, धना पावडरला ती बी धावती. गरम झाली गिरण.